नमस्कार आशाताईंनो, सर्व आशाताईचे माझ्या यूट्यूब चॅनल Kalpana Vlogsमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत माता सभा तीन. आतापर्यंत आपल्या माता सभा दोन झालेल्या आहे आणि आजच्या माता मातेसभेचा विषय आहे प्रसूतीनंतर उद्भवणाऱ्या गंभीर समस्या. तर ही जी समस्या आहे प्रतु प्रसूतीनंतर उद्भवणारी, ही खूप गंभीर समस्या आहे आणि या ज्या समस्या येणार आहे याच्याकडे जर लक्ष दिलं नाही तर मातेला खूप मोठ्या समोर जे अडचण येणार आहे गंभीर तिच्यासाठी, तर ती खूप मोठी अडचण होऊ शकते. तर या ज्या अडचणी आहे यावर वेळीच ताबडतोब उपचार केले पाहिजे. तर काय आहे या अडचणी आपण बघूया. प्रसूतीनंतर उद्भवणाऱ्या गंभीर अडचणी, तर सर्वात आधी आहे अधिक रक्तस्राव. तर माता एका दिवसामध्ये एक पाचपेक्षा जास्त जर पॅड घेत असेल तर तिच्यासाठी हे धोक्याचे लक्षण आहे. आणि असं समजायचं की तिने पाचपेक्षा जर जास्त पॅड घेतले तर तिला जास्त रक्तस्राव होत आहे. तर अशा वेळी तिला लगेच दवाखान्यामध्ये जायचं आहे. तर हे जर आपण मातेसभेमध्ये सांगून ठेवलं वारंवार मातेना, तर हे त्यांच्या लक्षात राहील की आपल्याला जर पाचपेक्षा जास्त पॅड घेत आहे आपण तर आपल्याला अधिक रक्तस्राव होत आहे. आणि जेव्हा माता प्रसूती होते तर तिने लगेच बाळाला स्तनपान केलं तर तिचा जो रक्तस्राव आहे तो कमी आहे. तर मातेने याकडे दुर्लक्ष करायचं नाही आहे आणि लगेच दवाखान्यात जायचं आहे. त्याच्यानंतरचा दुसरा आहे अडचण प्रसूतीनंतर होणारा जंतुसंसर्ग. हे सुद्धा अतिशय गंभीर कारण आहे जंतुसंसर्ग. जेव्हा मातेच्या अंगावरून जाणारा जो स्राव आहे त्याला दुर्गंधी येत असेल, वास येत असेल आणि त्या मातेला ताप आला असेल, अंग गार पडलं असेल, ओटीपोटात दुखत असेल तर हे सुद्धा गंभीर लक्षण आहे आणि हे जंतुसंसर्गाचं लक्षण आहे. हे जंतुसंसर्ग जर मातेला झाला तर हे सुद्धा गंभीर आहे. अशा वेळेस मातेने लगेच दवाखान्यात जायचं आहे किंवा तिने लगेच आशाला किंवा एन एमला सांगायचं आहे. तर हे एक मोठं कारण आहे की आपण हे जे अधिक रक्तस्राव आणि प्रसूतीनंतर जंतुसंसर्ग, आपण जेव्हा एच बी वाय सीच्या एच बी एन सीच्या भेटीला जातो तेव्हा मातेला ह्या गोष्टी विचारत असतो की तू पॅड किती वेळा घेते आणि तुझ्या अंगावरून जाते त्याचा वास येत आहे का, तुला ताप येत आहे का. तर हे हेच कारण आहे की मातेची आपण काळजी घेण्यासाठी की या प्रसूतीच्या दिवसामध्ये पंचेचाळीस दिवसामध्ये तिला काही त्रास होऊ नये यासाठी, आणि झाला जर त्याच्यावर वेळीच उपाययोजना करते करता आली पाहिजे. त्याच्यानंतर आहे हातापायावर सूज येणे. तर हे हातापायावर जेव्हा सूज येते मातेला, हे सुद्धा अतिशय धोक्याचं लक्षण असू शकते. यामध्ये तीव्र डोकेदुखी, अस्पष्ट दिसणे यासारखे गंभीर लक्षणं तिला दिसले तर तिने लगेच दवाखान्यात जायचं आहे. त्याच्यानंतर रक्तक्षय. जेव्हा प्रसूती होते तेव्हा मातेच्या शरीरातील जे खराब रक्त आहे ते बाहेर निघून जाते आणि ते रक्ताची कमतरता भरून काढण्यासाठी तिने आहाराकडे जास्तीत जास्त लक्ष दिले पाहिजे आणि तिने जर यावर लक्ष दिलं नाही तर तिला रक्तक्षय होऊ शकतो. अशा वेळी तिने आपण आशा आणि एन एम ताईला सांगून तिचं एच बी तपासून तिने औषधोपचार घेतला पाहिजे. त्याच्यानंतर आहे स्तनामध्ये गाठ होणे. तर हे जे स्तनामध्ये गाठ होते हे सुद्धा एक गंभीर धोक्याचं लक्षण आहे.
जेव्हा माता व्यवस्थित स्तनपान करत नाही, ती वारंवार बाळाला स्तनपान करत नाही किंवा बाळाच्या तोंडामध्ये स्तन जात नाही, अशा वेळी तिच्या स्तनामध्ये ते दूध साचून राहते आणि त्याच्या गाठी पकडतात. तर या गाठीची वेळीच जर उपाययोजना केली नाही आपण तर ह्या ज्या गाठी आहेत त्याच्यामधून त्या पिकतात, त्याच्यामधून पूपल्स निघतो आणि कधी कधी वेळ त्या गाठीचं ऑपरेशनसुद्धा काढून ती गाठ करून ऑपरेशन करून ती गाठ बाहेर काढावी लागते. असे हे जे गाठीचं परिणाम आहे ते अतिशय म्हणजे त्या मातेला पण त्रास होतो, त्या बाळाला पण स्तनपान करता येत नाही. ही परिस्थिती होऊ नये म्हणून मातेला आपल्याला हे सांगणं आहे की तिने बाळाला वारंवार स्तनपान करायचं आहे आणि गाठी जेव्हा होऊ नये म्हणून ते दूध जे आहे ते काढून टाकायचं आहे जास्तीचं दूध, कारण बाळाची भूक ही सुरुवातीला कमी असते, तर ते दूध आहे ते काढून टाकायचं आहे आणि दुधाची स्तनाची मालिश करायची आहे. तर बघा स्तनपान, तर अशा प्रकारे स्तनामध्ये गाठी न होण्यासाठी काळजी घ्यायची आहे मातांनी. तर हे प्रसूतीनंतर जे ह गंभीर अडचणी आहे तर ह्या मातेला असल्या पाहिजे की आपल्याला अशा प्रकारे एखादी तरी अडचण येऊ शकते आणि तिला जर माहिती असलं की अशी अडचण आपल्याला आली तर ती लगेच त्याची काळजी घेईन. त्याच्यामुळे अधिक रक्तस्राव, जंतुसंसर्ग, हातापायावर सूज येणे, रक्तक्षय, स्तनात गाठी ह्यासारख्या अडचणी आहे तिला माहीत असल्या पाहिजे. म्हणून या मातासभेमध्ये हा विषय घेण्यात आला आणि मातांना हे गरोदर माता आहे, स्तनदा माता आहे त्यांना ही माहिती देण्यात आली आणि अशा प्रकारे आजची सभा आहे माता सभा तीन समाप्त करण्यात आली. आणि ज्या माता आहे आपल्या गरोदर माता, स्तनदा माता, त्यांना हे पण सांगण्यात आले की त्यांनी कोणतीही अडचण जरी आली किंवा काही वाटलं, कारण आपण तर रोज त्यांच्या घरी जाणार नाही, आपले जे दिवस ठरलेले आहे त्या दिवशीच आपण जाऊ, पण आपले फोन नंबर त्यांच्याकडे असतात, आपला आहे, एन एम ताईचा आहे, शीचं मॅडम शीचं, त्यांनी कोणालाही फोन केला आणि ही माहिती दिली तर त्यांच्यावर आपण लगेच उपाययोजना करून त्यांना तात्काळ आपण दवाखान्यामध्ये पोचवू शकतो. तर त्यांनीसुद्धा हे आपल्याला सांगायला पाहिजे. आणि आपल्या जेव्हा गृहभेटी असतातच, आपली जी एच बी एन सी असते त्याच्यामध्ये आपल्या गृहभेटी असतात आणि आपण हे मातेला विचारतो, कारण आपल्याला त्या आपलं जे प्रपत्र आहे एच बी एन सीचं त्याच्यामध्ये ही माहिती आपण सर्व लिहित असतो त्यांना विचारून. तर हे जे प्रसूतीनंतर गंभीर धोके आहे हे आपल्याला त्यांना सांगायचे आहे मातासभेमध्ये आणि सांगितल्यानंतर त्यांच्याकडून त्यांना समजलं काय हे सुद्धा आपल्याला बघायचं आहे, कारण हे सुद्धा गरजेचं आहे. कारण काय होते आता आपण एकच पाहू रक्तस्राव, कधी कधी मातेला वाटते की काही होत नाही, तर पण हे गंभीर असू शकते आणि त्या मातेसाठी हे गंभीर असू शकते. त्यानंतर आहे जंतुसंसर्ग. तर आपण जेव्हा प्रसूतीच्या घरी जातो तर त्या घरी आपल्याला वास येतो थोडासा, तर तिथे हे होऊ शकते त्या मातेला किंवा घरच्या लोकांना वाटू शकते की नाही बा वास येतेच प्रसूतीच्या घरी, पण हे धोक्याचं असू शकते हे त्यांना समजत नाही. तर त्याच्यामुळे हे सर्व गोष्टी त्यांना सांगणे खूप गरजेचं आहे. तर अशा प्रकारे माहिती देऊन आजची सभा समाप्त करण्यात आली. तर आजचा व्हिडिओ आपण इथे समाप्त करूया. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या जास्तीत जास्त ज्या आशा मैत्रिणी आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे. कारण आपल्या आशाताई आहे त्यांना माता सभा आता तीन तीन सभा घ्यायच्या आहे आणि तीन तीन सभेसाठी कोणते कोणते विषय निवडायचे, थोडं अडचण येऊ शकते, कन्फ्युजन असू शकते की काय लिहायचं काय, तर हे त्यांच्यासाठी खूप म्हणजे माहितीपूर्ण व्हिडिओ आहे आपल्या आशाताईंसाठी. तर जास्तीत जास्त आशाताईंपर्यंत हा आपला व्हिडिओ गेला पाहिजे.